नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. धरण भरले तरीही नळ कोरडेच. पिंपरी चिंचवडच्या पाणी प्रश्नावर महाविकास आघाडीच्या महिलांचा पवना धरणावर जल आक्रोश. पिंपरी चिंचवड प्रतिनिधी, दिनांक 5 ऑगस्ट 2025. पावसाने दमदार हजेरी लावून पवना धरण 90% अधिक भरले आहे. मात्र पिंपरी चिंचवडकरांना आजही पाणीटंचाईचा सामना करावा लागत आहे. धरण उशाला, कोरड घशाला असा अनुभव येत असल्याच्या या गंभीर प्रश्नावर आता महाविकास आघाडीच्या महिला पदाधिकाऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. सरकारला जागे करण्यासाठी आणि शहराच्या 5 आमदारांच्या मौनावर प्रश्नचिन्ह उभे करण्यासाठी या महिलांनी पवना धरणावरच जल आक्रोश आंदोलन केले. जलपूजन करून आश्वासनांची आठवण. महाविकास आघाडीच्या महिला नेत्यांनी पवना धरणावर जाऊन पवना मायचे जलपूजन केले. हा केवळ एक धार्मिक विधी नव्हता, तर धरण भरलेले असतानाही शहराला पुरेसे पाणी मिळत नाही या वास्तवाकडे सरकारचे लक्ष वेधण्याचा हा एक प्रतिकात्मक मार्ग होता. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये आम्हाला निवडून द्या, आम्ही पाण्याचा प्रश्न कायमचा सोडवू, अशी आश्वासने देणाऱ्या सत्ताधारी नेत्यांना त्यांची वचने आठवण करून देण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. 5 आमदारांचे मौन आणि नागरिकांचा संताप. शहराची लोकसंख्या वाढत असताना पाण्याची गरजही वाढत आहे. अशा परिस्थितीत शहरातील पाचही आमदार या गंभीर प्रश्नावर काहीही बोलायला तयार नाहीत, ही बाब धक्कादायक आहे. लोकप्रतिनिधींच्या या मौनामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे. महाविकास आघाडीच्या महिलांनी आता पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्याचा निर्धार केला असून त्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये शहराला नियमित पाणीपुरवठा सुरू करणे आणि सध्या सुरू असलेला दुहेरी पाणीपुरवठा बंद करून केवळ सकाळीच पाणी देणे यांचा समावेश आहे.
नमस्कार. आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज पवनामाईचं जलपूजन करण्यासाठी आम्ही इथे सर्वजण जमलो आहोत. खरं तर जलपूजन हे फक्त एक निमित्त आहे. खरं तर आज पूर्ण पिंपरी चिंचवडकर पाण्यासाठी तरसत आहे. धरण आमच्या उशाला आणि कोरड आमच्या घशाला अशी आमची कंडिशन झालेली आहे. खरं तर पवनामाई आता 90% भरलेली आहे, म्हणजे धरण आपलं 90% भरलेलं आहे. मावळकरांचा पाण्याचा प्रश्न तर नक्कीच मिटलेला आहे, परंतु जे पिंपरी चिंचवडकर आहेत हे मात्र पाण्यापासून वंचित आहेत. गेले कित्येक दिवस पाणीसुद्धा जे दिवसाआड सोडतात कमी दाबाने आणि काही ठिकाणी तर सोडतच नाही आहेत. महिलांना अनेक प्रश्नांना सामोरं जावं लागत आहे. अतिशय नोकरदार वर्ग आज पिंपरी चिंचवडमध्ये स्थायिक आहे आणि महिलांचे प्रश्न त्यांना समजणार कधी? सकाळ रात काय रात्री आंघोळ्या करून झोपणार आहेत का महिला? तुम्ही विचार करा, आज कपडे धुणं, पाण्या सगळी कामं ही पाण्यावर अवलंबून असतात आणि त्या कामासाठी त्यांना रात्र रात्र जागं राहावं लागतंय, सकाळी उठून परत जॉबला जावं लागतंय. हे किती दिवस चालणार सत्र?
काही मान्यवर मंडळींनी स्टेटमेंट दिलेलं आहे गेले 2 वर्षापूर्वी की आम्हाला सत्ता द्या, आम्ही पिंपरी चिंचवडकरांचा पाण्याचा प्रश्न सोडवू. मला आता नाव घ्यायचं नाही आहे, परंतु आता सत्तेत बसल्यावर त्यांना या गोष्टीचा विसर पडला का काय, हे मला नक्की आठवण करून द्यायची आहे. किंवा काही वेळेस त्यांना आम्हाला स्मरणशक्तीच्या गोळ्या पाठवल्या पाहिजेत की त्यांची स्मरणशक्ती जरा वाढली पाहिजे की आपण काय काय आश्वासनं पिंपरी चिंचवडकरांना दिलेली आहेत. दुसरं म्हणजे आज पिंपरी चिंचवडमध्ये 5-5 आमदार आहेत, पण पाण्याच्या प्रश्नावर एकही जण बोलायला तयार नाही आहे. मग हे फक्त मतं मागण्यापुरती हे दारात येतात का? आमचे प्रश्न मेन म्हणजे महिलांचा पहिला प्रश्न हा पाण्याशी निगडीत आहे आणि तो त्यांनी लवकरात लवकर सोडवावा. 3 प्रमुख मागण्या आहेत आमच्या. आम्हाला रोज पाणी पाहिजे आणि रोज सकाळीच पाणी पाहिजे, संध्याकाळचं पाणी बंद झालं पाहिजे आणि हे पाणी लवकरात लवकर सुरू करावं, नाहीतर तीव्र आंदोलनाचा इशारा हा आम्ही प्रशासनाला देणार आहे.
या मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. महिला नेत्यांचा संघर्ष सुरूच राहणार. या आंदोलनात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला अध्यक्ष ज्योतिताई निंबाळकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या रुपालीताई आलाट यांच्यासह प्रियंकाताई बारसे, जयमाला कदम, तायरा सय्यद, अर्चना बारकुल, कल्पना घाडगे, कमल धाईंजे, सोनल पासलकर, पुष्पा गोपाळे, राणी थोरात आदी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. त्यांच्यासोबत राष्ट्रवादीचे विनोद धुमाळ, सचिन निंबाळकर आणि युवा सेनेचे संतोष म्हात्रे, गौतम लहाने हे देखील सहभागी झाले होते. या सर्व नेत्यांनी पिंपरी चिंचवडकरांना न्याय मिळेपर्यंत पाण्यासाठी संघर्ष सुरूच ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
Max manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.